नमस्कार, Chhaya's Recipes आज आपण बनवतोय भरपूर लेअर सुटलेली अशी खुसखुशीत शंकरपाळी. सगळ्या साहित्याचं अगदी अचूक प्रमाण मी सांगणार आहे, ज्यामुळे तुमची शंकरपाळी अशीच भरपूर लेअर असलेली आणि खुसखुशीत बनेल. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे आपण मैदा मोजून घेऊ कपाने, तसंच वजनी प्रमाणामध्ये सुद्धा मी तुम्हाला सगळं साहित्य आज सांगणार आहे. तर इथे आपण सुरुवातीला तीन कप मैदा घेणार आहोत. असं कप नसेल तुमच्याकडे तर कुठलीही घरातली एक मोठी वाटी घ्या आणि तिने तुम्ही मैदा मोजून घेऊ शकता. आता हा तीन कप मी मैदा घेणार आहे आणि वजनाप्रमाणे हा अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्राम मैदा आहे. सुरुवातीला इथे आपण पाचशे ग्राम मैदा घेतोय आणि नंतर लागेल तसा आणखी यामध्ये मैदा आपण वापरू. आता या मैद्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. अगदी चिमूटभर मीठ यामध्ये घातलंय. मिक्स करून घेऊया मीठ. आता हा मैदा बाजूला ठेवूया. इथे आता गॅसवरती मी एक कढई गरम करत ठेवली आहे. यामध्ये एक कप साखर घालायची आहे आणि यामध्ये आता एक कप दूध घालायचं आहे. एक कप साखर दोनशे ग्राम आहे वजनाप्रमाणे आणि इथे मी टू फिफ्टी एम एलचा कप वापरला आहे, म्हणजे इथे मी पाव लिटर दूध यामध्ये घातलं आहे. आता इथे आपल्याला उकळी काढायची नाही आहे, फक्त साखर विर विरघळायला हवी इतपतच याला आपल्याला गरम करायचं आहे. तिथे पहा यातली साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता यामध्ये तूप घालायचं आहे. तर इथे एक कप तूप घेतलं आहे. तूप रूम टेम्परेचरचं आहे, आधी मी याला मेल्ट करून घेतलं नाही आहे. इथे आपण एक कप साखर, एक कप दूध आणि एक कप तूप असं प्रमाण घेतलं. तूपसुद्धा इथे पूर्णपणे विरघळलं की हे गॅसवरून उतरायचं आहे खाली आणि पूर्ण याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका परातीमध्ये मी हे काढून घेतलं आणि आता हाताने असं याला फेट फेटून घ्यायचं आहे. छान असं याला फेस यायला हवा, ज्यामुळे आपली शंकरपाळी छान खुसखुशीत होईल. तर पाहू शकता याप्रमाणे हाताने असं फेटायचं आहे. आता यामध्ये मैदा जो आपण बाजूला मोजून घेतला होता तीन कप, तो यामध्ये घालायचा आहे. तर इथे सगळा तीन कप आपल्याला लागणार आहे आणि आणखी थोडासा लागेल. तर सुरुवातीला मी पहा यातला थोडासा मी शिल्लक ठेवते. मिक्स करूया, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे.
साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी दिलेलं आहे, तिथे सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर इथे सगळं तीन कप मैदा मी इथे घातला आहे. तर अजूनही हे पातळ वाटते मला, तर इथे मी आणखी एक कप मैदा घेतला आहे. थोडा थोडा घालत जायचं आहे. इथे अर् अर्धा कप मैदा मी घातला आहे, मिक्स करूया. तर इथे सगळा एक कप मी मैदा यामध्ये घातला. तर आतापर्यंत यामध्ये आपण चार कप मैदा घातलेला आहे. तर आतापर्यंत यामध्ये आपण एक कप साखर, एक कप दूध, एक कप तूप आणि चार कप मैदा असं साहित्य वापरलं आहे. आता अगदी हे परफेक्ट आहे, मळून घ्यायचं आहे. तर पहा, हे मळून घेतलं आहे मी. आता हे आपल्याला झाकून सेट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर हे मी पंधरा ते वीस मिनटं झाकून बाजूला ठेवून देते. या एवढ्या वेळामध्ये पीठ छान सेट होईल. तर इथे वीस मिनटं झालेत. पुन्हा एकदा हे मी पीठ आपण हलक्या हाताने मळून घेतलं. आता याच्या आपण शंकरपाळ्या तयार करूया. तर आता आपण लाटून घेऊया. जाड आपल्याला ठेवायची ही पोळी, म्हणजे आपल्या शंकरपाळीला लेअर्स छान येतील. तर अशा पद्धतीने पोळपाट गोल फिरवून लाटून घ्यायचं आहे. आता इथे मी पिझ्झा कटरनी कट करते. आधी साईडचं जे पीठ आहे ते काढून घेऊया. आता इथे मी चौकोनी शंकरपाळ्या कट करून घेते. तर इथे पाहू शकता अशी जाड मी शंकरपाळी तयार केली.
इतकी जाड हवी म्हणजे लेअर्स खूपच छान येतात. भरपूर लेअर्सवाली आपली शंकरपाळी तयार होईल. आता ही शंकरपाळ्या आपण फ्राय करूया. तेथे लक्षात घ्या, तेल कडकडीत गरम करायचं नाही आहे, मध्यम असं गरम करायचं आहे. जास्त तेल गरम असेल आणि तुम्ही शंकरपाळ्या तेलात सोडल्या तर लगेच त्या करपतील, वरून ब्राऊन होतील आणि आतून कच्च्या राहतील आणि मग त्या चिकट लागतात खाताना. म्हणून तेल मध्यम असं गरम करून घ्या. नंतर गॅसची फ्लेम स्लो करा आणि मग शंकरपाळ्या फ्राय करून घ्या. अशा पद्धतीने शंकरपाळ्या फ्राय केल्या की आतपर्यंत त्या छान अशा फ्राय होतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. एका वेळेस जास्त शंकरपाळ्या तेलात सोडू नका. आता या आपल्याला अशा फिरवून फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर जास्त आपल्याला याला ब्राऊन करायचं नाही आहे. तर पहा असा रंग आला, काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता याचे लेयर्स तुम्ही, खूप मस्त असे लेयर्स, भरपूर लेयर्स सुटलेत. तर आज मी जे तुम्हाला साहित्याचं प्रमाण सांगितलं ते प्रमाण घेऊन जर तुम्ही शंकरपाळ्या बनवल्या तर अगदी परफेक्ट अशा शंकरपाळ्या तुमच्या तयार होतील, अगदी खुसखुशीत होतील. तर या दिवाळीला अशा पद्धतीने शंकरपाळ्या नक्की करून पहा. सगळ्या साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.